आमचं विमान उडत होतं मुंबई विमानतळावरून, त्यावेळेला ती बातमी आली. त्याला गाडीत बसू दिलं तर आता रेंज मिळाल्यामुळे बोलतो. पण जी काही मला प्रायमरी माहिती जी मिळाली आहे त्याच्यामध्ये आदिवासींमधून धनगरांना आरक्षण देतील ही भीती मनात बाळगून गेले काही दिवस आदिवासी समाजामध्ये हा थोडा असंतोष आहे. पण हे गैरसमजाच्या आधारावर चालला आहे. खरं म्हणजे जेव्हा केव्हा हा निर्णय होईल की धनगड आणि धनगर वेगळे नाहीत आणि त्यामुळे आदिवासींच्या लिस्टमध्ये ऑलरेडी धनगड असल्यामुळे हे धनगर आणि ते धनगड एक आहे असं म्हणून त्यांना मिळेल, त्याला स्वाभाविकपणे सरकार मूळ आदिवासींवर अन्याय न करता त्या नव्याने झालेल्या आदिवासींना, आता ते आदिवासी झाले ना, मग त्यांना ब करेल, मूळ आदिवासींना अ ठेवेल, त्यामुळे काही परिणाम होणार नाही. पण आत्ता महाराष्ट्रामध्ये कुठलाही विषय समजूनच घ्यायचा नाही आणि समजून घ्यायचं म्हणजे झोपलेल्याला उठवणं सोपं आहे ना.
आरक्षणाचं राजकारण चालू आहे महाराष्ट्रात.
आता असा इतका हार शब्द वापरण्या इतका माझं हे नाही आहे कल्चर. मी असं म्हणेन की हा आरोप झाला मग ना राजकारण करणं. तर झिरवळांसारखे जे तसे इनोसंट आहेत. इनोसंटचा मराठी अर्थ काय तर
भाजपचे आमदार होते त्याच्यामध्ये.
नाही, झिरवळांच्या बाबतीमध्ये ते इनोसंट आहे, त्या मराठीत शब्द काय होईल की तसे निरागस आहेत, त्यामुळे असं काही त्यांना राजकारण वगैरे म्हणता येणार नाही. पण निरागस त्याच्याबरोबर बुद्धिमत्ताही पाहिजे ना, की हे कशासाठी गैरसमजून चाललं आहे. बरं, असा कुठला निर्णय अजून झाला नाही, कारण धनगर आणि धनगड एक नाहीत असा कोर्टाने निर्णय दिला, तर त्यावर सरकार काम करत आहे. तर सरकारने ॲफिडेविट कोर्टामध्ये हेच दिलं होतं की धनगर आणि धनगड एक आहेत, त्यामुळे जर सूचीमध्ये धनगड आहे तर हे त्यात आहेच, हे काही हायकोर्टाने मान्य केलं नाही. आता ही केस चालेल. मुळात अशा प्रकारे ज्यावेळेला निर्णय होतो त्यावेळेला केंद्रीय आदिवासी आयोगापुढे ते प्रकरण जातं. तर बस आता उद्यापासून सुरू झालं असं नाही आहे ते. पण माननीय मुख्यमंत्री महोदय आणि दोन्ही उपमुख्यमंत्री महोदय त्यासाठी सक्षम आहेत, ते त्यांच्याशी बोलतील.
हर्षवर्धन पाटील.
मंत्रालयात अशा प्रकारे आंदोलन करणं काय म्हणाले? अशा प्रकारे मंत्रालयातच जर आमदार असे वागू लागले.
काय झालं आहे की लोकशाहीची ब्युटी, सुंदरता अशी आहे की तुम्हाला आंदोलन करता येतं. आता त्यातले नियम आपण पाळणार नसलो आणि लोकशाहीने आपल्याला स्वातंत्र्य दिलं आहे असं करून जर आपण हे करणार असो तर त्याच्यातून अराजकता माजेल आणि ती अराजकता हे सरकार माजू देणार नाही. ते तुमच्या लोकशाहीला सलाम करते. पण आंदोलन करण्याचा मार्ग आहे की महात्मा गांधींच्या पुतळ्याजवळ उपोषण करणं, मोर्चा काढणं, धरणं धरणं, जास्तीत जास्त ॲट the most करू नये असं बरोबर नाही, पण घेराव घालणं.
पण तुम्ही मंत्रालयात घुसायचं, उड्या मारायच्या
आणि कसं दादा की काँग्रेस राष्ट्रवादीच्या मूळच्या आधी असलेल्या लोकांना आंदोलनाची सवय नाही म्हणून असं होतंय का?
नाही. नाही, जरा तुम्ही मी तुम्हाला नरहरी झिरवाळांचा फोन नंबर देतो, कारण माझे मित्र आहेत, त्यांच्याशी जरा बोलून घ्या की तुम्हाला it's okay,
अच्छा, हर्षवर्धन पाटील, हर्षवर्धन पाटील एकदा पुन्हा एकदा Sharad पवारांकडे गेले.
तारी हातात.
it's okay. काय असं आहे की प्रत्येकाला नाही नाही, हात मत लगा, पत्रकारों को भी हात मत लगा, पत्रकार और महिलाओं को बिलकुल हात लगा, हमारा जो होना सो होने दो.
हे थांब रे भाऊ, हात नको. नाही, ते पुण्यापासून असं जास्त
असं आहे की हर्षवर्धन पाटलांसारखे जे आले पार्टीमध्ये की ज्यांचा फार मोठा संस्थांचा व्याप असतो आणि त्या व्यापामध्ये एका विशिष्ट पोझिशनवर नाही राहिलं तर प्रॉब्लेम येऊ शकतो. पण आम्ही ज्या संस्कारात वाढलो त्या संस्कारामध्ये जिना या हा मरणावा, आता ते त्यांनी केलंच पाहिजे असा माझा आग्रह कशासाठी. त्यामुळे क्लिअर आहे की इंदापूरची सीट ही महायुतीमध्ये राष्ट्रवादीकडे जाईल, सिटिंग आमदार जे आहेत ते ती सीट लढवतील, मग आपल्याला लढवायला मिळणार नाही. अशा वेळेला मी जर असतो तर मी असं म्हटलं नाही लढवायला मिळतं, नाही लढवलं. जसं 19च्या वेळेला माझं म्हणणं होतं की उद्धवजी तुम्हाला मुख्यमंत्रीपद मिळालं नाही तर मागा भांडा, सरकारमध्ये सहभागी होऊ नका, पण दुसरीकडे नका जाऊ.
तुम्ही लढ.
तुम्ही दुसरीकडे जाऊन तुम्हाला मुख्यमंत्रीपदच हवं होतं, बाकी काय तुम्हाला महाराष्ट्राचं काही पडलं नाही असं झालं. तसं मला मुख्यमंत्रीपद मिळालं म्हणजे मला म्हणजे उद्धवजींना it's okay, नाही मिळालं तर मी म्हणे की नाही मला मुख्यमंत्री देत नाही ना, मी बाहेर राहणार, पण मी काँग्रेसबरोबर नाही जाणार. मी काँग्रेसबरोबर जाणं हे कशात बसतं. तसं हर्षवर्धनजींनी मित्र म्हणून सल्ला विचारला, म्हटलं हर्षवर्धनजी एक आमदार होणं याच्यातच सगळं आयुष्य आहे काय, कुठे नातीगोती, ध्येय, विचार हे काय आहे की नाही. आणि तुम्हाला हे 2.5 वर्ष सरकार आल्यानंतर काही ह्या सरकारने कमी दिलं नाही ना, तुमच्या संस्था टिकवणं, तुमच्या साखर कारखान्याला कर्ज देणं हे दिलं आहे. पण तरी हर्षवर्धनजींनी त्यांचा त्यांचा निर्णय केला आहे, आमच्या मनात त्याची कटुता नाही. आम्हीच विचार केला पाहिजे की आम्ही अशा प्रकारे एखादी गोष्ट न मिळताही माणसाला टिकवून धरू कसे शकलो नाही. आणखीनही 2-4 नावं आहेत ना जे गेले आहेत, समरजीतराजे घाटगे गेले, त्याला तर आम्ही राज्यमंत्र्याचा दर्जा दिला होता, 95 ते 99 ही वाज राज्यमंत्री. आता हर्षवर्धनजींच्या बाबतीमध्ये त्यांच्या साखर कारखान्याच्या मदतीपासून खूप विषय आहेत, पण त्यांनी जी मांडणी केली ती केली किंवा माझ्या कार्यकर्त्यांना मी समजून सांगू शकलो नाही. It's okay, चलो.